Day143of365. 23 मे 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण आणि सामाजिक न्यायाला चालना देण्यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना केली, जी वंचित समुदायांच्या उन्नतीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल होती. त्याच दिवशी त्यांनी मराठी साप्ताहिक बहिष्कृत भारतचे प्रकाशन सुरू केले, ज्याचा उद्देश दलित आणि शोषितांचा आवाज मजबूतपणे उठवणे आणि समतेसाठी लढा देणे हा होता. ही उपक्रमे त्यांच्या प्रतिबद्धतेचे प्रतीक आहेत की जागरूकता, कायदेशीर सुधारणा आणि सामाजिक संघटनाद्वारे दलितांना सक्षम बनवायचे आहे. याच पायावर पुढे जाऊन त्यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली आणि मानवी हक्कांसाठी लढा दिला. हा दिवस एक सामाजिक क्रांतिकारक म्हणून आंबेडकरांच्या वारसामध्ये एक महत्त्वपूर्ण स्थान राखून आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.